राज्यभरातील शाळा व शिक्षकांच्या सुट्ट्या आधीच कमी झालेल्या असताना आता आहे त्या दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये सुद्धा कपात होण्याची शक्यता आहे. कारण ज्या सुट्ट्या मिळाल्या त्या सुट्ट्यांमध्ये सुद्धा आता शिक्षक कर्मचाऱ्यांना काम करावं लागणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. दिवाळीच्या सुट्ट्या सुरू होण्यासाठी काही दिवसांचा कालावधी उरलेला असताना राज्यातील शिक्षक आणि वरिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांना विधानसभा निवडणुकीच्या कामकाजासाठीचे आदेश येणे सुरू झाले आहे. यामुळे राज्यातील लाखो शिक्षक आणि प्राध्यापकांच्या हक्काच्या दिवाळी सुट्ट्यांवर संक्रांत येणार असल्याने शिक्षकांमध्ये याविषयी नाराजी व्यक्त केली जात आहे. राज्यातील लवकरच विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होणार असून त्यासाठी निवडणूक आयोगाकडून यासाठी लागणाऱ्या विविध क्षेत्रातील अधिकारी कर्मचारी यांच्यासह राज्यात मोठ्या प्रमाणात उपलब्ध असलेल्या शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक, विद्यापीठ आणि वरिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक आणि इतर अधिकारी कर्मचारी यांना या निवडणुकीच्या कामकाजासाठी तयार राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. हे आदेश शिक्षक आणि प्राध्यापकांपर्यंत पोहोचत असल्याने यावर काही शिक्षक आणि प्राध्यापकांनी नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली आहे. तर काहींनी राष्ट्रीय कर्तव्याचा एक भाग म्हणून दिवाळी सुट्ट्यांपेक्षा निवडणूक कामकाजासाठी तयारी दर्शवली आहे. अशातच काही शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींनी नेहमीप्रमाणे शिक्षकांना या कामात गुंतवण्यापेक्षा इतर कर्मचाऱ्यांना त्यासाठी घेण्याची मागणीही सुरू केली आहे. काही दिवसांपूर्वी अशैक्षणिक कामांचे वर्गीकरण करणारा शासन निर्णय प्रसिद्ध झाला तरी महसूल विभाग शिक्षकांची बीएलओची कामं बंद करण्यास तयार नाही. काही दिवसात विधानसभा वेळापत्रक घोषित होताच पुढील नियोजन येईल. नेमका दिवाळी सुट्टीचा कालावधी असल्याने वैद्यकीय उपचार, वैयक्तिक प्रशिक्षण, परीक्षा, पर्यटन असे नियोजन केलेले असते. त्यात ड्युटी आदेश आल्यास सर्व नियोजन रद्द करावे लागते. योग्य कारण सिद्ध केल्यास सवलतीचे धोरण स्वीकारणे अपेक्षित आहे, असं महेंद्र गणपुले, माजी उपाध्यक्ष, मुख्याध्यापक महामंडळ यांनी म्हटलं आहे.